महायुती सरकारचा, टोपी गेलेल्या सरकारचा, टोपी गेलेल्या सरकारचा, धोकेबाज कोकेबाज महायुती सरकारचा, गुंडागिरी करणाऱ्या महायुती सरकारचा, होश में आओ, होश में आओ, महायुती सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ.
शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं व आदरणीय शरदचंद्र पवार साहेबाच्या राष्ट्रवादीच्या वतीनं व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदेसाहेब व ताईच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख जे राज्यात कालच गोळीबार झाला त्यामध्ये माजी नगरसेवक यांचं निधन झालं, त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचे एक आमदार पोलीस चौकीमध्ये जातात आणि गोळीबार करतात आणि लोकांना जखमी करतात. पोलीस खात्यांना वेळोवेळी अपमानित करणं, आज बिहारसारखी परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये राहिलेली आहे. आज महिला सुरक्षित नाहीत, कुठलाही समाज सुरक्षित नाहीत. महाराष्ट्रामध्ये दादागिरीची अराजकता देवेंद्र फडणवीस ह्यांच्या नेतृत्वाखाली वाढते आहे. आज नितेश राणेसारखा एक छोटासा माणूस येतोय आणि माझं पोलीस खातं काय उपटू शकत नाही, माझ्या मागं देवेंद्र फडणवीस आहे, तर आम्ही सर्व आता देवेंद्र फडणवीसचाच राजीनामा मागतोय. ज्याच्या जीवावर ह्यांची दादागिरी चालू आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या जीवावर ह्यांची दादागिरी चालू आहे. तुम्हाला राज्यकारभार लोकांच्या गोरगरिबाच्या कामासाठी दिलं आहे, जीव मारण्याकरता दिलं नाही. त्यामुळं आज सर्व पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी व फेल गेलेले देवेंद्र फडणवीस यांना भावश्रद्धांजली वाहण्याकरता आम्ही सगळे पक्ष एकत्रित आलो आहे. आत्ता त्यांना भावश्रद्धांजली श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे.